नमस्कार मित्रांनो टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत तर मित्रांनो जहा डाल डार पर सोने की चिडिया करती हे बसेरा आणि मेरे देश की धरती यासारख्या अनेक सुपरहिट देशभक्तीपर गीतांसाठी सुप्रसिद्ध असलेली चित्रपट सृष्टीतील दिग्गज अभिनेते मनोज कुमार यांचे मुंबईत राहत्या घरी दुःखद निधन झाले आहे ते, ते सत्याऐंशी वर्षाचे होते त्यांनी देशभक्तीपर चित्रपटांसाठी केलेल्या अभिनयामुळे त्यांची भारतकुमार अशी ओळख तयार झाली होती मुंबईत कोकिलाबहीन धीरोभाई अंबानी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले होते दोन हजार पंधरा दोन हजार पंधरा मध्ये त्यांना दादासाहेब फडके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे चोवीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी हरिकृष्ण गिरी गोस्वामी म्हणजेच मनोज कुमार यांचा जन्म झाला होता चित्रपट सृष्टीत पदार्पण केल्यावर त्यांना मनोज कुमार या नावाने प्रसिद्धी मिळाली त्यांनी देशभक्तीपर चित्रपटांसाठी केलेल्या भूमिकेमुळे भारत कुमार या टोपण नावाने ओळखले जाऊ लागले मनोज कुमार यांनी शहीद उपकार पश्चिम आणि रोटी कपडावर मकान यासह अनेक चित्रपटात काम केले तसेच चित्रपटाचे दिग्दर्शन देखील केले आहे देशभक्तीपर चित्रपटा व्यतिरिक्त त्यांनी हरियाली और रस्ता ओ कोणती हिम... हिमालय की गोदी मे दो बहन पत्थर के सनम नीलकमल आणि क्रांती यासारखे इतर चित्रपटांमध्ये देखील सर्वोत्तम भूमिका साकारल्या होत्या तर अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली